नमस्कार मैत्रिणींनो, मी मधुरा. आज आपण कोळंबी कशी बनवायची ते पाहू. इथं अर्धा किलो मी कोळंबी घेतलेली आहे आणि त्यात मी हळद टाकून घेतलेली आहे. हळद पूर्ण त्याला लावून घ्यायची आहे. हळदीने आणि मिठाने त्याला छान चव लागते. आता त्याच्यात मी अर्धा लिंबूचा रस मी टाकून घेतलेला आहे आणि ही थोडा वेळ बाजूला ठेवून द्यायचं आहे आपल्याला. अर्धा तास तरी ठेवून द्यायचं, म्हणजे त्यात पूर्ण ते सर्व हळदीचा आणि लिंबाचा मिठाचा चव उतरली पाहिजे. आता मी उभा चिरून कांदा घेतला, लसूण घेतले, कोथिंबीर घेतली, अद्रक खिसून घेतले मी, कसुरी मेथी घेतली आणि 2 किंवा 1 टोमॅटो मोठं चिरून उभं काप करून घेतलेत. आता पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यात मी उभा चिरून घेतलेला कांदा टाकून घेते. तो कांदा चांगला तळून घ्यायचा, म्हणजे चांगला लाल होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. मध्यम आचेवरच गॅस ठेवायचा आहे आणि तो करून घ्यायचा आहे. कसं माहिती आहे काय, कोळंबी बरेच जण काय म्हणतात की कोळंबी शिजली की असं म्हणजे रबरासारखी होती, पण मी करते तर नाही होत, व्यवस्थित होती, छान होती आणि शिजायला पण जास्त वेळ लागत नाही. आता मी ते उभा चिरलेलं टोमॅटो पण त्यात टाकून घेतलेलं आहे. तेही चांगलं परतून घ्यायचं आहे. म्हणजे चांगलं शिजलं पाहिजे टोमॅटोसुद्धा, कच्चा नाही राहिला पाहिजे. टोमॅटो पूर्ण आणि कांदा ते तेलात चांगलं परतून घ्यायचं आहे. कोळंबी पण छान लागते. मी केलेली रेसिपी तुम्ही करून पहा, खूप छान लागते. करून पाहिल्याशिवाय कळणार पण नाही आहे. मी आता म्हणजे करून करून आता खूप सोपी वाटते रेसिपी. तुम्हीही करून पहा, अवघड असं काहीच नसते. आणि म्हणजे कसं रेसिपी केल्यानंतर असं वाटतं आपल्याला केलं की सर्व काही येत असतं, कुठलीच गोष्ट अवघड नाही. आता त्याच्यामध्ये मी लसूण टाकून घेतलेलं आहे. लसूण पण भरपूर टाकायचा, लसूण पण त्याने पण छान चव येते. लसूण पण मी तेलात चांगला परतून घेणार आहे, म्हणजे थोडंसं तेलात थोडं लाल होईपर्यंत परतून घ्यायचं. माझ्या रेसिपी तुम्ही पहा, माझ्या रेसिपीला सबस्क्राईब करा, त्यामुळे मला मोटिवेशन मिळेल आणि अनेक वेगवेगळ्या रेसिपी करायला मला प्रेरणा मिळेल आणि मी करायला मला प्रोत्साहन पण मिळेल की हो बाबा, मैत्रिणींना माझ्या रेसिपी आवडत आहेत म्हणून मला त्या कराव्या किंवा तुम्हाला दाखवाव्या वाटतील. त्यात आता मी खिसलेला अद्रक टाकून घेतलेला आहे.
अद्रक पण चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. अद्रक मिक्सरवर मी बारीक केलेला नव्हता, कारण हे सर्व मिश्रण परत बारीक करायचं आहे. त्यात आता मी कोथिंबीर टाकलेली आहे, बारीक चिरून घेतली होती मी ती कोथिंबीर आता टाकून घेतलेली आहे. त्यात आता मी कसुरी मेथी पण टाकून घेतली. कसुरी मेथीने छान चव लागते. बऱ्याच नॉनव्हेजच्या प्रकारात मी जर तुम्ही पाहिलेले असतील माझे व्हिडिओ तर मी नॉनव्हेजच्या प्रकारात कसुरी मेथी टाकतेच, त्यामुळे नॉनव्हेजला छान चव लागते कसुरी मेथीमुळे. मी असे काही मसाले आहेत की ते मी फ्रीजमध्ये ठेवतेच, चिकन मसाला, घरकुल मसाला, कारण माशाच्या ह्याला मी घरकुल मसालाच वापरते, दुसरे मसाले वापरत नाहीत. अशा प्रकारे हे सर्व मी आता तळून घेतलेले आहे. आता हे मी बाजूला काढून घेणार आहे, थंड करून घेणार आहे मी ती. आता मी पॅनमध्ये तेल घेणार आहे. तेल बऱ्यापैकी टाका, म्हणजे कसं नॉनव्हेजच्या प्रकारला तेल जास्त लागतंच. त्याच्यात आता मी ती कोळंबीला मीठ, हळद, लिंबू लावून ठेवलं होतं, ती कोळंबी आता मी त्या तेलात टाकून घेतली आहे. ती मी चांगलं 8-10 मिनटं मी किंवा 7-8 मिनटं मी ते फ्राय करून घेणार आहे. म्हणजे आता एका बाजूने केले की पलटून दुसरी बाजू करून असं मी ते फ्राय करून घेणार आहे. असं फ्राय केली बघा आता केवढी दिसते आणि तळल्यानंतर ती अशी मोठी होती किंवा ती फुगली जाते, अशी फुगली जाते तेलामुळे. बघा त्याचा कलरसुद्धा थोडासा पांढरट मग वेगळा दिसत होता, आता थोडासा वेगळा दिसतोय आणि असं त्याचा आकार मोठा झालेला दिसतोय की आपल्याला लक्षात येतं की बाबा ती फ्राय झाली आहे म्हणून. पहा वेगळाच कलर आलेला आहे मगापेक्षा, आता एकदम असं फुगली आणि छान वाटायला लागलेलं आहे, शिजल्यासारखं लक्षात येतं आहे, फ्राय केल्यासारखं. हां, अशा प्रकारे व्हायला पाहिजे. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते आणि त्याच पॅनमध्ये मी आता ते सर्व मग मसाला भाजून घेतला होता तो मिक्सरवर बारीक केलेली ग्रेव्ही आता मी तेलात टाकून घेतलेली आहे आणि ते परत एकदा मी परतून घेते, कारण ते पूर्ण सर्व एकजीव होऊन तेलात ते परतलं जावं म्हणून मी सर्व हलवून घेत आहे. हे अशा प्रकारे हलवून घ्यायचं थोडंसं तेल सुटेपर्यंत. आता त्यात मी तिखट टाकते, मी लाल तिखटच टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा म्हणजे 1 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा काळं तिखट टाकलेलं आहे. काळं तिखट हे मी घरीच करते. आणि त्याच्यानंतर आता मी ह्याच्यात ते फ्राय केलेली कोळंबी टाकून घेते. आता ते सर्व ग्रेव्ही त्या कोळंबीला लागेल असं पूर्ण मिश्रण हलवून घ्यायचं आहे. पूर्ण त्यात ती चव उतरली पाहिजे. आणि त्याच्यात मी आता पाणी मी थंड टाकत नाही. थंड पाणी टाकलं की त्याला तेल सुटत नाही किंवा कलरही छान येत नाही. त्यासाठी कुठल्याही भाजी, साधी भाजी जरी असली, आपली डाळीची आमटी जरी असली तर मी पाणी गरमच करून घेते. कारण मला सवय लागली, आमच्या सासूबाई कुठल्याही भाजीला पाणी गरम करूनच घेतात आणि मगच त्यात टाकतात. मी गरम पाणी करून घेतले आणि त्याच्यामध्ये आता त्या कोळंबीमध्ये मी टाकून घेतलेले आहे. आता ते शिजू द्यायचं चांगलं. शिजले का नाही पाहण्यासाठी त्यातले आपण तुकडा पडतो का ते पाहायचं, मग शिजलेलं कळते आपल्याला. बघा करून सोपे. धन्यवाद.